नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता शेतीमित्र नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर बघा कास्तकार बांधवांना, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नात आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये मग 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव पातळी तेजी येणार की मग मंदी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, एवढीच आपणास विनंती, ज्याच्यामुळे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार या प्रश्नाचा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना मिळेल अचूक व सविस्तर उत्तर.
तर सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही $10 प्रति बुशेल्सपासून $10.25 प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढे आपण बघितलं तर ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू झाली आहे आणि ही वाढत जाणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात खूप मोठा बदल सोयाबीनच्या दर पातळीत दिसतोय अशी शक्यता नाही. याचा अर्थ 1 एप्रिल नंतर जी काही तेजी देशांतर्गत बाजारामध्ये येऊ शकते ह्या मागचं कारण देशामध्ये दडलं एवढं मात्र खरं, याचं कसल्याही प्रकारचा सहसंबंध आंतरराष्ट्रीय बाजाराशी नाही एवढं मात्र 100% खरं. मग देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळं बाजारभाव प्रचंड बदलणार? तर लक्षात घ्या, या ठिकाणी जेव्हापासून अमेरिका आणि चीन या दोन देशामध्ये टॅरिफ वॉर सुरू झालाय तर याच्यामुळं ॲग्री कमोडिटी ज्या अमेरिकेतून चीन आयात करत होतं त्याच्यावरती आयात शुल्क वाढवण्यात आलाय आणि याच्यामुळे आता चीन सेकंड ऑप्शन इथं शोधत आहे. आणि चीनला सेकंड ऑप्शन कोणतं आहे तर सगळ्यात सोपा आणि सुंदर पर्याय आहे भारत, आणि याच्याकडे चीन सकारात्मक पद्धतीनं सध्या बघताना सुद्धा दिसत आहे. चीनचा असा विचार आहे की भारताकडून भविष्यात सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेल यांची मोठ्या प्रमाणात आयात करायची आणि आपली गरज भागवायची. या कारणामुळे 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारातून सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेल यांची निर्यात चीनकडे मोठ्या प्रमाणात वाढताना दिसू शकते. चीनकडे जर मोठ्या प्रमाणात निर्यात या ठिकाणी वाढायला लागली तर याचा परिणाम 1 तारखेनंतर 100% सोयाबीनच्या दर पातळीत दिसणार आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव सध्या 3600 ते 3800च्या दरम्यान आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 200 रुपयाची सुधारणा होऊन जर 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये 4000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार करत असाल तर तुमच्या सर्वांना मी एकच सल्ला देऊ इच्छितो की भविष्य हे फार उज्ज्वल आहे असं गृहीत न धरता आहे ती परिस्थिती स्वागतार्ह मानायची आणि 4000च्या आसपास भाव मिळाला की इथं सोयाबीनची विक्री करून मोकळं व्हायचं, कारण भविष्यात 4.5-5 अशी अपेक्षा अजिबात करू नका, हीच आपणास कळकळीची विनंती. आता करायचे काय तर 4000च्या भावावर सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्यायची, त्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास लाभ मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ मला वाटतं आवडला असणार लाईक करा त्याच्यामुळं, आणि जास्तीत जास्त इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा.
सबस्क्राईब नेहमी राहते, सबस्क्राईब करून घ्या एकदा, नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधव, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.